आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
अनोळखी महिलेच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस अटक. लग्नाचं वचन मोडल्यानं अनोळखी महिलेच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना उघडकीस आली होती. त्या प्रकरणी ज्ञानेश्वर गजानन इंगोले, वय वर्ष एकतीस, राहणार खुटी पांगरी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, सध्या राहणार इंद्रायणी घाट, आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव आहे. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं आळंदी घाट चोपटपट्टी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी करून या आरोपीचा थांगपत्ता लागत नव्हता. पोलिसांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक संशयित इसम हा वडगाव रोड सुपर बाजारच्या पाठीमागील बाजूस मोटारसायकल घेऊन थांबला असून त्याच्या अंगावर रक्ताने माखलेले कपडे आहेत. सदर टीमनं तात्काळ सदर ठिकाणी जाऊन संशयित इसमास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की महिलेसोबत त्याचे प्रेमसंबंध होते, तो तिच्याशी लग्न करणार होता, परंतु ती इतर पुरुषांसोबत दिसून आल्यानं रागात चिडून जाऊन रात्रीच्या वेळेस तिच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली आहे. आरोपींना पाठीमागे एक पुरावा सोडला नसतानाही युनिट तीनच्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केलाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.